शेतकरी कधी मिळेल सुखाची भाकरी. अवकाळी गारपीट, कांदा उभाच फाटला. अवकाळी गारपीट, कांदा उभाच फाटला. रात्रभर माझा बाप उघड्या डोळ्याने जागला. तांबड फुटण्याची वेळ, बाप राही शेता उभा. काय नास धुस केली, बाप पाही त्या नभा. बाप माझा शेतकरी कधी मिळेल सुखाची भाकरी. कारल्याच्या त्या वेली शांत झोपल्या शेतात. कारल्याच्या त्या वेली शांत झोपल्या शेतात. कडू जीवनाची सुरुवात माझ्या बाच्या आयुष्यात. कर्जाचा तो डोंगर, बाप हताश रे झाला. मूर्ख सावकाराने त्याच वेळी फोन केला. बाप माझा शेतकरी कधी मिळेल सुखाची भाकरी. बाप शोधितो रे दोरी, बाप शोधितो रे दोरी, माय मागे मागे फिरी. तो रे काळा दिवस रे नाही आला आमच्या घरी. आम्हा भावंडा पाहून बानी हंबरडा फोडला. गोठ्यातील जनावरांनी चारा खाण्याचा सोडला. बाप माझा शेतकरी कधी मिळेल सुखाची भाकरी. बाप बसला घरात, काय करणार, बाहेरच निघून देत नाही कोणी. बाप बसला घरात, त्याला झाला रे महिना. बाप बसला घरात, त्याला झाला रे महिना. साधी विचारपूस कराया कुणी दारात. शेतकरी कधी मिळेल सुखाची भाकरी. बाणी दाविले शेवटी त्याच्या मनगटातील बळ. चला तुम्हा दाखवितो ह्या आमराईला आले गोड फळ. आणि बाप माझा शेतकरी कधी मिळेल सुखाची भाकरी. धन्यवाद.